मग करतो की ते मदत तुला?
प्रवीण 11 वाजता उठतो, मग मदत करतो 11 वाजता.
कितीला उठता?
मी एकटा पुढाकार घेतो, बाकीचे कोण बोलत नाही.
अशी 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 बोटं दाखव दोन. आ. <laughs> ती जिम लावली का नाही लावली का तुझ्या काही बदलत दिसत नाही मला. डबा खपला की प्रवीण होत तिथं झाला. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज आहे गणपतीचा चौथा दिवस आणि आज पण चालल्या पाया पडायला, कारण काल प्रवीण संजय झाला भेटला नाही. पोरं बोललेली की एकटा जाऊ नको, आम्ही पण यावं, तर सोबत जाऊ म्हणून. तर डीमार्टची आपली सगळी पोरं आल्या आणि सगळी म्हणजे विशाल नाही आला, रोहित, प्रेम आणि समीरच आले, बाकीचे येतील. विशाल येऊन गेला तसा बोलला तरी चालेल, तो पण येणार आहे 10 दिवसात. तर प्रवीण संजय वापस 1-2 चक्रा होतीलच त्याच्या. पण ठीक आहे, चला जाऊ. ती सगळी वाट बघताना भाई. एकचा टायमिंग होता, पहिले 12चा टायमिंग होता, पण त्याही टाइमपास केला. मग इथं पाऊस पडायला लागला. मी बोललो मी पण थोडा लेट येतो. लेटच्या नादान आता 1:30 वाजला. आता फोन करताना प्रवीण संजय पोचले आणि बोलतो बाजूला असून तू लेट होतं. तर चला जास्ती न टाइमपास करता भाई डायरेक्ट जाऊन, तर पोरा भराकतील भाई. चला डायरेक्ट प्रवीणला कामाला पण जाता 3 वाजता. आता डायरेक्ट तिकडे प्रवीण संचारच भेटू का विषय दाखवतो तुम्हाला.
त्या कुठं जवळ माहिती आहे?
पत्त्यांचं काय?
कॅट कॅट पत्ते.
काय का ते
हा असं तर काय मी बाहेर पाहुणा आहे.
अरे यो अट्टल जुगारी आहे, याला माहित आहे सगळा कुठं भेटतं.
अरे मी पाहुणा आहे, मी जुन्नरहून आलोय, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी.
ते रिक्षा आहे ना, हो ऐका ना, ते रिक्षा आहे ना, तिथे वरती स्टोर आहे बघा, बंद आहे.
ते बंद आहे दोन्ही दरवाजे. हो, दुसरी आयडिया द्या ना.
तिथे दुकानात नाही का?
त्यांनीच कुठं पाठवलं.
ये यो यो याच गावांचा यो आयडिया देईल तुम्हाला.
अरे स्टोर आता बंद आहे तर
दोन्ही दरवाजे बंद आहेत ते.
ठोकायचं ना घरात असली पाहुणे.
दुसरी कुठं आयडिया असले तर स्कूटीवर मला घेऊन चला ना तिथं जा.
दुसरी काही इथं नाही ना कुठे, पण स्टोर एकच आहे तो.
1-2 मिनिटं कुठं असेल ते.
डायरेक्ट आता उल्हासनगरला जायला लागेल तुम्हाला.
<laughs> लागेल लागेल.
जाऊन दे आता काय आजच्या दिवस नका गेलो, उद्या गेलो मग काय.
अरे पाहुणा आलोय मी घरात आहे, इथं थांबायचे 7-8 वाजेपर्यंत.
हा ग.
हा येच आता लगेच झालं.
जुन्नरवरून आलोय.
प्रवीण, पण तू असं वाटच नाही अंगोल धवले म्हणून तुम्ही.
अरे अंघोळ धुलंय मी, असंच बसले होते तयार नाही की.
बिअर कुठं आहे? बिअर
तू उद्या उद्या जास्त अंगोल धुवून निघशील बाई.
हा हा बियर इथे.
हे आज आज नाही भाई, अंगोल नीट धवली, उद्या मनापासून अंगोल धवेल तो.
हा
काय प्रवीण, ही बात खरी आहे का भाई? आता रिस्पॉन्स देणार नाही का? तर चला डायरेक्ट जाऊ आता आतमध्ये भाई. आपली सगळी माणसं आल्या ना, मीच लेट झाल्या पावशेर पावशेर. तर चला आतमध्ये जातो, दाखवतो तुम्हाला क द्या. तर नेहमीप्रमाणे नानी एकटीच काम करीत असतं, भांडी कपडे नानीचं काही ना काही चालू असतानाच. प्रवीण लगीन करून टाक आता. हा डीमार्टची माणसं आल्या ना भाई आमची, जाम दिवसानंतर चेहरा दिसल्यान. हे पण याने अंग धवले असं वाटत नाही ना. उद्या ग्लो येईल चांगला चेहरा. ए ब उद्या कोणतरी येणार आहे बोलतो तुमच्या, तर पाहुणे बोलतो. हा बाकी पाहुणी ग, बाकी ओके ना सगळा? कसा सगळा बरा ग? सुधारले का नाही थोडं काही? हा काही बदलाव नाही ना अजून झाला? दुसरा कुठं तुमचा तो बारका? हा ठीक आहे. कुठं भाई? त्याला पत्त्यांचा काही वेगळाच कुठलं जुगाड करून दिलं त्याला.
मग ठीक आहे, सुधारले ना थोडंसं? जाऊ दे त्याला, यो सुधारले का? पावशेर पावशेर. मग ठीक आहे. हे बघ, असं आल्याला असं मोबाईल घेताना असं मला बरा नाही वाटत बिलकुल पण. एडिटिंग करतोय. चॉकलेट बॉय सुद्धा आले आता. अरे लाजतं काय तू असं? अरे करे करे निघतं यो का असं लाजतं? अरे उरी मारून डायरेक्ट याला काही पण बोल भाई, प्रत्येक वेळीला काहीतरी नवीन फॅशन असतं. इकडे सदून काल तीच दलिद्री फॅशन ठेवलेली असतं. चटाक बाशी इकडूनची केस कापील तवरच. शिक काय बारक्या भावातले शिक.
काय शिकायचे आता, जाऊ दे.
हा म्हणा बघ, परसाद पण दिला नाही यांनी. ए बघ, परसाद नाही दिला यांनी म्हणा.
ए वेपर पण हा नेला.
अरे परसाद का वेपर दितांक? हा परसादला वेपर दितांक. हो शेजवानची शेव आला. खराच रे खराच, मी होतो म्हणून ठीक आहे, ऍडजस्ट केला. जेवायला बसू का? लगेच बसू का? तू जेवली का? हा क घाला जेवायला? क क बनवली जेवायला? क बनवले? क बनवली जेवायला? लास्ट काय आवरी तू आज? चला रे जेवायला बसा मग काय आता. ए ठेव फोन ठेव. ए पोऱ्या बस जेवायला. ए पोऱ्या आला आला, डीमार्टचे कपडे घालून आला, हिरो हिरो कपडे घालून आला. कुठे पालाला का काय? बघू इकडे प्रवीण, दाखव दाखव डीमार्टचा ब्रँड दाखव इकडे.
काय घरात घालून जाऊ शकतो?
DMart DMart food pizza food pizza.
थांब ना.
पण कपडे घालायची काय करत होती?
मग काय घालायला नको, घालायला नको.
हा तिकडे जाऊन नाही घालीस का?
काय अरे लगेच शर्ट बदलून घालायला
आमच्यासोबत फोटो नाही करायचा का? ते गदा मजुरी त्याला जास्ती जमत. बघ ही बघ भाई, आपलेच ब्लॉग चालू आहे तिथं पण. तुझा होऊन असा येईल टीव्ही मोठा फोटो. हा ती मान इकडूनची आहे ती कबलताना आपला फ्लोरामधली आहे ती, मयूर चार्जेस. ते वारणारा माणूस डायरेक्ट मांडी घालून बसले मग वरत. तू कुठे जावाला असं वाराला बिराला द्यायला नाही का असं पंक्तीन?
अरे आता बसल्या ना
हे असं कसं वरत मग तू मांडी मारून डायरेक्ट.
कुठून मला पण जेवायला बसायचे म्हणून.
पोरा बसले ना आता आमच्या जावाला पण. पोरांच्या हातांच्या काही मोबाईल सुटत नाही आमच्या. हा जेवू ग पक्का? तू जेवली ग? <laughs> उपास.
रुवा आता कपडे आहेत आपण काय बोल.
शेड रेडी झाला का आता? भाकरी उजाला झाला, डीमार्टच्या भाकरी उजाला झाला.
चल येतो का?
कुठं
कोण
हे ॲप्रॉन हो यांचा? हे ॲप्रॉन हो तुम्हाला? तो तुम्हाला ॲप्रॉन घालून दाखव.
कपडे मागतात जे ऐकल्या नको.
नाही नाही घालून दाखव आता, आता आता घालून दाखव. ए आई तो दे ॲप्रॉन दे ना, दे दे हे घालून दाखव प्रवीण, प्रवीण एकदा का बोलता?
चार आले तू.
गजब बेइज्जती है.
तुला आज झाले का? तू रागन कास माझ्या? तो तुझा खास यो नाही आला काय? कर रे तो प्रवीण, तुझा मित्र कोण नाव त्याचा? विशाल, विशाल.
विशाल मॉर्निंगला होता ना भाई.
ओ ए बोल.
हा फोटो काढून दे रे, थांब.
तो चालले आज बाहेर.
हा शाबास. कशी कशी आहे? एकदा असं पोच दे, हात जोरून, हात जोरून पोच दे. असं हात जोर ना असं. हा हास अशी अशी हास, पुरा हास. द्यावा का बघून हास ना, स्माईल कर ना जरा.
फोटो काय बोलते तुला?
फोटोच करतो असा, हा, असा असा. जाम भारी फोटो आले तुझा. ओके, लाईव्ह बना दूंगा. दाखवायचं नाही फोटो, फोटो लागत नाही दाखवीत मी. टीव्हीवर दिसशील आता, टीव्हीवर दिसशील बघ.
हो, लय घेतली ना?
हा अरे तुझ्या वयाच्या डोकरे टीव्हीवर दिसत नाही लवकर.
लय घेतली तू. हा.
हा तू दिसशील, लकी आहेस तू. मग काही बदल झाले का याच्यान?
मी मेला दिली तू?
एवढं लवकर मारायची बात नको करू. अजून तुला प्रवीणचं लगीन बघायचा.
काय झालं बाबा सांग, काय घातलं तू बरोबर सांग.
हा विश्वास नाही प्रवीण तुझ्यावर. त्यो पोर बघायला जायला लागेल का अनिल डायरेक्ट? तुला काय वाटतं? अनिल ना, अनिल का बघायला जायला लागेल सांग मला.
मग काय म्हणतोय ना, राहू दे मग, काय ना
असा आवाज नाही येत. हा जेवण येईल ना यो?
तुझी बद्दल
बोला ना मग.
जेव दे.
जेवण येईल बोलत म्हणजे प्रवीण तुझ्यावर विश्वास नाही.
हा? तुला तू बसाल ना, बसाल तू.
हा मी वसर. अरे आता यो चार वेळा आलो, चार वेळा म्हणा तुम्ही योच प्रश्न विचारले.
तुझ्या आजच आलाय का उद्या का परवा दिवशी काय आला नाही?
नाही ना, गणपती बघ आम्हाला सुपाऱ्या होत्या, 1.5 दिवसावाल्यांच्या सुपाऱ्या होत्या पाया पडायला लगे 5 दिवसावाल्यांच्या.
तो गणपती आहे.
आता हे 10 दिवसावाल्यांना जरा लेट होता. तू काय येशील आमच्या इथं? याला सांग ना जेवणाला.
ये मला घेऊन जा उद्या. उद्या कुठं जाणार? हो उद्या जाते.
उद्या ना, उद्या पाहुणे येणारच भारीवाली. तुला सांगले का? तुला सांगले का त्या सांग म्हणा, सांगले का नाही?
पोराला घेतली हो.
हा सांगले का नाही तुला? कोण येणार माहिती आहे का? कोण येणार माहिती आहे का तुला? कोण येणार प्रवीण?
मैत्रीण आहे यार, अजून कोण?
पनीरची भाजी चांगले.
अरे
मग नानी बोलली, बोलतो बोलतो म्हणता बोलतो चांगली भाजी करायला चांगली प्रवीणनी बोलतो भारी बोलली बोलतो जांभला बिमला चांगल्या बोलतो. कोण येणार कोण पण उद्या?
मैत्रीण येईल अजून
<laughs>
काय नव्हतं.
तो एप्रन घाल ना एकदा पिझ्झा वाल्यांचा भाकरी उद्याचा.
अरे जाऊ दे, कधी बघितलं नाही का आपण?
नाही बघला मी, बघा ना म्हणा. आणि तुला आता भाकरी उचलला प्रवीण मदत करीत असेल ना? कारण आता डीमार्ट मध्ये तसं भाकरीच उचलतो इंग्लिश, मग करतं की ते मदत तुला?
प्रवीण 11 वाजता उठतो, मग नाही मदत करतो 11 वाजता.
कितीला उठता? 11 वाजता उठतं, रात्रभर करतं का?
गणपती नाही तर मग जिम पण सध्या बंद आहे.
आता जिम लावली का नाही लावली का तुझ्या काही बदलत दिसत नाही म्हणा. डबा खपला की प्रवीण होत तिथं झाला. तसा लवकर उठतं का गणपती म्हणजे गणपती सोडल्याच्या नंतर? नाही ना? उद्या उठेल बघ, बघ उद्या 101% लवकर उठेल तो. बघा ना नक्की का? किती वाजता यावा?
आपला टायमिंग आहे 10 वाजता.
यायला पण जाईल तो रे.
घ्यायला पण जाईल तो.
नाही करत आम्हाला प्रमोशन नाही करत म्हटलं.
काय काय हे बघ प्रवीणने असं डीमार्टचं कपडे घातल्यानंतर कपडे बदल मग फोटो काढू आम्ही, नाही तर मग काढणार नाही. बरोबर का नाही?
बरोबर आहे.
बरोबर ना? बर नाही कपडे बदला लागेल.
राहू दे सर, काहीतरी काय दिसत झाली सँडल घालू का?
का जेवतो का आता? तू जेवली नव्हती का? बस असा कपडा बदलला. आम्ही तीन जण सांगत होतो, प्रेम, समीर, मी सांगत होतो कपडा बदलला नाही, तर रोहित बोलला कपडा बदल, तर बदलून दिला. काही उत्पन्न नाही का तिकडून काही?
नाही काय तुझा पटकन तुझ्या आला काय नाही मला.
हा का घाई झाली का तुला? उद्या नाही अशी घाई करणार?
काय उद्या सुट्टी डायरेक्ट.
उद्या जाऊ. हा, उद्या सुट्टी घेतली लागे.
उद्या सुट्टी दे मला.
हा, सुट्टी आहे नाही घेतली तुम्ही? सुट्टी तर शुक्रवारी असते ना तुझी.
असू दे ना, सुट्ट्या आहेत ना मला, सुट्ट्या आमच्या म्हणजे सगळ्या भरून भेटतात. काय
काही नाही, भरून बिरून का रे फोटो कोणाला?
पगार फुल मग
आजीसला सांगू फोटो करायला. आमचा फोटो करशील का? एक ग्रुप फोटो कर ना, करशील ना?
नको ये.
एक ग्रुप फोटो कर आमचा. <laughs> तेव्हा यांचा जीव चालले मोबाईल मध्ये. का बोलता तू? करता ना फोटो आमचा? कसा करशील? असा कर, असा एक आमचा फोटो कर, आमचा ग्रुप फोटो कर एक.
तुला नाही समज तुझ्या यायला वाटत नाही इकडे काय तुझं
कारिन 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 बरोबर. त्याला आजीचा विश्वास नाही का तुझा? हा <laughs> अशी स्माईल कर, अशी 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 बोटं दाखव दोन.
दे ना इकडे.
हा <laughs> बघला का प्रवीण, बघला का भाई? याला बोलतो फोटो शूट.
ते सोड, मी काय बोलतो,
हा फोटो दाखवू ना बस.
3 पार्ट्या बाकी आहेत बर्थडेच्या, गिफ्ट पण बाकी आहे, मला पण नाही भेटलं अजून.
कसल्या बर्थडेच्या ते करू भाई. मना नाही दिला अजून गिफ्ट माझा म्हणा. गिफ्टच्या पुरती पार्टी द्या ना. कवा जर रे आमचा गिफ्ट काय बर्थडेचा?
कधी कधी मी एकटा पुढाकार घेतो, बाकीचे कोण बोलत नाही.
हा हा, जसा बिल सकला तूच भरता, पुढाकार घेतोय. अरे तू भाई आता काय
तसा गिफ्ट तू स्वतः घेतोस का? पण बोलणार मी आहेस ना, मीच बोलतो ना.
तू तिथे
योबा
मी पण बोलतो भाई.
बोलू शकतो, तू काहीच करू शकत नाही, खाली बोलू शकतो तू.
काय नाही, मी बोलतो कधी घ्यायचा गिफ्ट.
मी नाही बोलत का?
आता बर्थडे टायमाला बोललो चला घ्यायला, ते सगळे लगेच नाटक हा.
हा आता कोणचा बर्थडे?
आता
कोणचा नाही कपलं बर्थडे?
नाही
जो ना यो जो
तुझा असेल ना?
<laughs> माझा दोन दोन वेळा करते आता तर झाले ना.
नाही, तुझा झाला, झाला ना.
जानेवारी डायरेक्ट.
कोण आहे? जाणार आहे?
प्रवीणचाच करून टाकू वापस.
ट्रेन वापस तुझा करू, दोन वेळा पार्टी दे.
नको.
जाऊ ना डायरेक्ट फिरायला, तिकडेच करू ना.
हा हे आता तिकडे जायचं खोपिलीला. नेक्स्ट प्लॅन खोपिली.
फिरायला चला, फिरायला चला.
हा हे खोपिलीला चला. मटन मटन मस्त गगनगिरी महाजन मठण मठात गगनगिरी महाराजांच्या मठण जाऊन येऊ.
मटण नाही रे, मटण मटण नाही मजा
जायचं ना?
मठामध्ये मजा नाही.
हा मजा नाही मग वांगणीला जायचं ग?
नेरळला इकडे काय
नेरळ ना बोपरी. बा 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 खरा बोलत होतो, खरा बोलत होतो.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
काहीतरी काहीतरी काय काय तिकडे नेरळला काय, नेरळला काय नाही का?
नवरात्राला.
नवरात्राला डायरेक्ट पाया पडायला का? काही बदलाव झाले का? म्हणजे काही प्रवीण मध्ये थोडा बदल झाले का थोडा?
पिशवी दे ना.
<laughs> विषय बदलत.
काय काय काय
अरे कधी फुटबॉल
रास फोडू करले तुझं, तुझ्या नातच नाही आवड नाही करलं तर मी करले. आमची आता आजीच काहीतरी बोलत, नीट लक्ष देऊ नका ग. बोल, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय?
बोल ना, बोल तू, बोल मी आवजे.
अगं नको होय ना.
अरे तू बोलल्या करतीन नाही, तू एकदा बोल, एकदा बोल.
तू काय बाबा जा.
तुला काहीतरी आणीन मी, मशीन आणीन तुला, काहीतरी बोल. डेंजर आहे बघ. तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ बाई झालेली आहे इथंच. आणि जरा प्रवीणला घाई असल्या कारणात तर चालल्या होता आम्ही लवकरच. जर व्हिडिओ आवडली बिवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. आणि डायरेक्ट आता भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.